बरोबर.
नाना कुठंतरी म्हणजे सेमीफायनलचा फेरा सुटला त्यावेळेस खाली दिवाण्या ही झाला का?
फायनलला.
फायनलला पळताना खाली घसरला होता, तरी पण गाडीनं बरंच अंतर काढलं, काय सांगाल?
हा, घसरला होता. नाही, गाडी चांगली पळाली.
हं.
गाडी चांगली पळाली म्हणजे 4 नंबर झाला.
दादा, काय सांगाल तुम्ही आज दिवाण्या गुलालात राहिलाय, तुम्ही आज स्वतः आज आहे इथं, काय असतं आनंद?
आनंद चांगलाच आहे.
नानांच्याकडे म्हणजे नंदी असतो आपला, काय एक समाधान काय आहे सांग?
नानांचं नियोजनच चांगलं असतं.
आज नियोजन म्हणजे लखन सोबत केलं होतं, कसं काय नियोजन झालं होतं आणि कशी गाडी पळाली आज?
गाडी चांगली पळाली.
चांगली पळाली. कसं वाटतं एकंदरीत नानांचं नाव तर तुम्हाला माहिती आहे, अख्ख्या महाराष्ट्रात फेमस आहे. नंदी आपला त्यांच्याकडेच आहे, कसं वाटतं एकंदरीत?
चांगलं वाटतं, नियोजन होतं बैलाचं, पैरे चांगले भेटते.
चांगली बरोबर.
अजय शेठ पण आहेत आपल्यावर. अजय शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये गुलाल भेटलाय,
हो,
काय आनंद कसा वाटतो सांगा?
आनंद खरा पेडगावात भेटला, त्यानंतर इथं भेटला.
हां हां. आणि कुठंतरी विठ्ठल नानांच्या नियोजनामध्ये हे सगळे नंदी पाळतायत आणि कायम गुलालात आहेत, तेजा असेल, दिवाणी असेल.
नियोजन शेटच करते, पण आज त्यांनी विपिशन आल्यासारखं बैलांनी नाव ठेवलं आपण लगेच मैदानाला बोलायला मानकरी झाले, मोठा आनंद.
हां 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 हां.
आणि महाराष्ट्र केसरीचा पण गुलाल घेतलाय दिवाण्याने, तर कसं वाटतं एकंदरीत? कारण हिंद केसरीचा पण गुलाल, परत आज महाराष्ट्र केसरीचा गुलाल आहे,
कायम गुलालातच असतं.
कसं काय म्हणजे स्ट्रगल या मागचा काय सांगाल तुम्ही? दिवाण्याचा स्ट्रगल काय सांगाल?
होण्याचा स्ट्रगल काय आहे आता,
म्हणजे तुमच्या इकडे असताना पळणं आणि इकडचं पळणं कसं वाटतं?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे सोड.
तिकडचं पळणं चांगलं आहे.
नक्कीच ट्रॉफी पण मित्रांनी बघू शकता.
आता तुम्हाला म्हणजे जेव्हापासून आता आपल्या दिवाण या तीन फेऱ्याला इकडं अजय शेठ असतील, विठ्ठल नाना यांच्या नियोजनात पळतोय, त्याच्यामध्ये तुम्हाला बदल किती जाणवतोय त्याच्या पाहण्यात?
बदल भरपूर झाला त्याच्यात पळण्यात.
हां हां
तो चांगला पळायला लागला.
हां
पहिला तो तो असा पळायचा का समोरच्या बैलाला पळून देत नव्हता असा.
हां बरं, हां हां.
आता त्याच्या त्याच्या खान धरून पळतो.
आता नाना स्वतः ड्रायव्हर आहेत. नाना, दिवाण्याची काय खासियत हो, काय सांगाल?
नाही, बैल चांगला पळतो, त्याला शेजारी थोडी गाडी असली एवढी गाडी उठ पब्लिक जरी फुला
हां. तर त्याचबरोबर नाना आपला तेजा पण आहे, तेजाच्या मैदानामध्ये नव्हता, बरेच जण कमेंट वगैरे पण करत होते, तेजाला नक्की काय झालं होतं, काय सांगा?
आजारी होता बैल, त्यामुळे गाडा पाहायला लागलं.
हां.
आणि आता करणार आहे कारण 10-15 दिवस नाही काढणार.
अजून 10 दिवस तरी तेजा पाहणार नाही.
हा.
आणि आज भुंगा आणि सर्जाची गाडी पण तुमच्याकडे होती. आज गाडी जबरदस्त स्पीड नव्हती, पण सेमीला पण जरा तुम्हीच काय झालं सांगा, म्हणजे कसं काय झालं होतं नक्की?
नाही, जरा सुट्टीला फसली गाडी खाली, त्यामुळे जरा तासा लागली.
पण नाना खरं कडन गाडी काढणे एक आव्हान असतं, पण काय सांगाल उद्या गाडीबद्दल?
नाही, गाडी चांगली पळाली, पहिले दोन्ही घेतली.
कडदाच भुंगानं मागच्या वेळेस म्हणजे कडनं पळतो, कसं पळतो भुंगाचं पळ?
चांगला पळतो. कडं थांबायचं दोन्ही.
आज शेठ खूप दिवसांनी आले होते ना? शेठ म्हणलं आज मला वाटते खूप दिवसांनी आले होते.
नाही, प्रत्येक गाडी दिली.
पेडगाव नंतर
अजय शेठ काय सांगाल, कसं काय आजचं महाराष्ट्र केसरी मैदान काय सांगाल?
एक नंबर गाडी पळाली. फायनलला जरा बैल घसरल्यामुळं.
लखनचे पण मालक आहेत दादा, काय सांगाल आज आजचा आनंद?
चांगली गाडी पळाली.
आज सकाळी तुम्ही म्हणजे सांगितलं होतं की चांगलाच नंदी पळणार आहे, एक नामांकितच आहे. कसं वाटतं एकंदरीत महाराष्ट्र केसरीचा गुलाल मिळाला आज तुम्हाला?
नाही, एवढ्या लांबून आम्ही येतो ना की इकडे गुलाल झाला ते लय महत्वाचं.
आणि खास करून आज नानांचं ड्रायव्हिंग तुम्ही काय सांगा नानांच्या ड्रायव्हिंग बद्दल?
ड्रायव्हिंग बद्दल काहीच नाही. त्यांचं ड्रायव्हिंग म्हणजे सध्या मला तर वाटत नाही यांच्या वयचे ड्रायव्हर एवढी गाडी आणत असेल.
कारण नानांना एवढं म्हणजे मला वाटतं मैदानात खूप नाना तुम्ही गाड्या हे करत असाल, पण
आमची लय दिवसापासून इच्छा होती नानाला लखन बघायचं म्हणून, पण ते
नाना पहिल्यांदा बसला या गाडी लखनच्या दुसऱ्यांदा
नाही, दुसऱ्या
आता दुसऱ्यांदा.
लखन
पहिल्यांदा गाडी आणली त्यावेळेस बी गाडीने 2 नंबर केला.
बर.
सकाळात दुसरी गाडी अडकली
हां,
हम्म.
तरी सुद्धा गाडी नाही 2 नंबर केला.
लखनबद्दल काय सांगा, कसं वाटतं पळ लखनचा?
बैल चांगला जातो, बैला पण चांगला असतो.
नियोजन कसं केलं होतं हे ह्या जोडीचं नियोजन तुम्ही?
ते अजय शेटने चौका पाच आले. आम्हाला नियोजन कळतं फक्त बैल मैदानात आल्या तर काय कळत.
नाना कुठेतरी आता लखन आणि दिवाण्याची गाडी जर बघितलं तर ती गाडी आधी पण पळाली. गाडी कुठेतरी निर्मादी होऊन पळते, म्हणजे चांगलं स्पीड लागतं गाडीला.
स्पीड लागते गाडी.
आता पुढचं मैदान होतंय महाराष्ट्र केसरीच होतंय, त्यात कोणते कोणते नंदी असणार आहेत आपले?
हो तिथं आता कसं कसं पैर होतील त्याच्यात.
तेजा दिसेल का मैदानात?
एक नाही 15 दिवस
तेजा 15 दिवस नसणार, ट्रीटमेंट चालू आहे
नाही झाला चांगला.
कवर झाल्यानंतरच, कवर
झालाय कव्हर
पायाचं
झाल्यानंतर.
झाल्यानंतर.
कंप्लीट झालं.
सेट पण म्हणजे फॉलोअप घेताय, काय सांगाल तेजाबद्दल, काय सांगाल? म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे, आता तुम्ही म्हणला की 15 दिवस, कारण बरोबर आहे, कारण एकंदरीत पळतोय म्हणून त्याला जास्त पण पळवलं नाही पाहिजे.
हो.
काय सांगाल म्हणजे?
नाही, बघू का आता जखम आहे थोडी पायाला, डॉक्टरला दाखवून डॉक्टर म्हणतील त्यावेळेस काढायचं.
आता आज लखन आणि आपला दिवाने पळाला होता, पण तेज आणि दिवाने ही जोडी चांगली पळते, ही जोडी कधी पळेल काय?
लवकरच पळेल.
लवकर पळेल. नक्कीच. नाना, सगळी तुमची टीम आहे ही, काय सांगाल टीम बद्दल, काय सांगाल नाना?
टीम काय आमची बोलायला गाडी राहिली का आनंद सगळे.
आज सकाळी तुमची गाडी मला वाटते म्हणजे प्रेक्षक जिथं गॅलरी असते तिथे लागले ते, मग आम्हाला कळलं की बहुतेक तुम्ही तेजाला वगैरे आणणार नसेल, पण आज आम्हाला वाटलं फक्त मैदान पाहण्याचा आनंद घेणार आहे, पण तुमची सगळी टीम तिथं होती. आणि ज्यावेळी कोणताही नंदी तुमच्यातला जाताना तुम्ही पळून दिसणार असेल ना, त्यावेळी तुमची सगळी टीम तिथं लगेच खाली हजर असते सुट्टीला.
प्रत्येक मैदानात एक तरी बैल येणार. हा
एकंदरीत सगळं मॅनेज करते टीम तुमची.
हो, सगळे आणते तर
नाना आज जवळपास 3 गाड्या होत्या तुमच्याकडे. आज सर्जेची गाडी पण आपल्या दिवाण्याच्याच सीमेत लागली होती.
एका सीमेत
ती कसं काय झालं गाडी गाडी लॉबी झाली ना ती सर्जेची?
काय झालं तिकडे आपण गाडी आणायला आला तिकडे लक्ष नाही.
हां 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 हां.
मग सर्जेची पण गाडी आज होती, गटाला पण चांगली पळाली होती. सेमीफायनलला ती गाडी लॉबी झाली तिथं. जवळपास तीन गाड्या नानांच्याकडे आज नियोजनामध्ये होत्या. बुंगाची जी सर्जेची गाडी पण चांगली पळाली. ते सुट्टीला थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळे लॉबी झाली नाही, तर ती पण गाडी गुलालास पात्रच आहे.
हो.
त्यामुळे दोन गाड्या तरी आल्यात आज गुलाला तुमच्या.
अजय शेठ, नानांच्याकडे इतक्या गाड्या असतात पण मॅनेजमेंट पण ते जबरदस्त करतात.
हो.
त्यांच्या मॅनेजमेंटबद्दल तुम्ही काय सांगाल?
काय काय त्यांच्यावर त्याबद्दल काय बोलत?
आणि खरं तर म्हणजे आज म्हणजे स्वतः पण आम्ही अनुभवलं की नानांना म्हणजे पळवण्याच्या बाबतीत इतकं म्हणजे दम वगैरे लागतो, पण नाना कधी थकत पण नाहीत. म्हणजे इतकं ते स्पीड पण लावतात आणि आपली गाडी समजून स्वतः पळवतात इतके, आणि थकतात वगैरे पण रेस्ट घेतात, पण ज्यावेळी सेमीला दोन गाड्या असल्या तर ते खाली एकदम फास्ट पण जातात.
हो.
इतकं म्हणजे ते मॅनेजमेंट जबरदस्त करतात की, आणि नंदी पण त्यांना नाराज करत नाही कुठला.
नाही नाही.
म्हणजे एवढं नानांचं मॅनेजमेंट आहे.
हो.
काय सांगा नाना, एवढं तुम्ही म्हणजे जे स्पीडअप घेता आणि आता काय काय म्हणतात की नानांचं म्हणजे थोडक्यात आता खूप ड्रायव्हरकीचा अनुभव झालाय, पण नाना अजून थकत नाहीत, चालवतायत नाना अजून, ती जिद्द कशी काय नाना तुमच्यात?
नाही, बैल पळते त्याच्यामुळे आपल्याला काय आपल्याला नदीचा आशीर्वाद आहे, त्यामुळे काहीच वाटत
आणि फॅन फॉलोअर्स तर भेटतात तुम्हाला.
पण नाना,
नाही.
कुठेतरी आता तुम्हाला एक खंबीर साथ अजय शेठची असते.
हो.
प्रत्येक वेळेस तुम्ही म्हणत असता की अजय शेठ पाठीशी उभा असल्यामुळे काय आपल्याला अडचण नसते. काय सांगाल अजय शेठविषयी?
कायच आठवण घेत नाही. काय.
हां,
नक्कीच नाना, आज खऱ्या अर्थानं तुम्ही मस्त गाडी पळवली अशी. आज चौथ्या नंबरचा मानकरी दिवाण ठरला मित्रांनो. तर तुम्हाला ही शुभेच्छा देतो. अशीच सर्व तुमची टीम ही गुलालात राहील पुढच्या मैदानात पण, ही तुम्हाला शुभेच्छा. अजय शेठ आणि सर्व तुमच्या ह्या टीमला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
नाही.